नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन दहाच्या एकूण त्र्याऐंशी मॅचेस झालेल्या आहेत. तर या त्र्याऐंशी मॅचेसनंतर पॉईंट्स टेबलमध्ये काय काय बदल झाला आहे, कुठली टीम कोणत्या स्थानावर आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर पहिले आपण मॅचेसचा रिझल्ट काय होता ते बघूया. तर ब्याऐंशीवी मॅच होती ती म्हणजे बेंगलुरू बुल्स आणि तमिळ थलायवास यांच्यामध्ये. ही मॅच तमिळ थलायवासने एकूण सतरा पॉईंट्सच्या लीडने जिंकलेली आहे. या मॅचमध्ये बेंगलुरू बुल्सकडून अश्की धूल याने एकूण अकरा रेड पॉईंट घेतले आणि सुशील खत्री याने सहा रेड पॉईंट घेतले. तमिळ थलायवासकडून नरेंद्र कंडोला याने तेरा रेड पॉईंट घेतले. अजिंक्य पवार आपल्या महाराष्ट्रातील खेळाडू याने अकरा रेड पॉईंट घेतले. सागर राठीने पाच टॅकल पॉईंट घेतले. साहिल गुलियाने चार टॅकल पॉईंट घेतले. अशी ही मॅच तमिळ थलायवासने जिंकलेली आहे. त्र्याऐंशीवी मॅच होती ती म्हणजे गुजरात आणि पुणेरी पलटण यांच्यामध्ये. ही मॅच पुणेरी पलटणने एकूण दहा पॉईंटच्या लीडने जिंकली आहे. या मॅचमध्ये गुजरातकडून मोहम्मद नबी बख्श याने सहा रेड पॉईंट घेतले, सोनू जॉगलाने पाच रेड पॉईंट घेतले, फजल अत्राचलेने चार टॅकल पॉईंट घेतले आणि पुणेरी पलटणकडून मोहम्मद रजा सादलू याने तीन रेड पॉईंट आणि सहा टॅकल पॉईंट घेतले. मोहित गोयत याने सहा रेड पॉईंट घेतले, पंकज मोहित याने पाच रेड पॉईंट घेतले आणि गुरव खतलेने एकूण तीन टॅकल पॉईंट घेतले. असे एकूण पुणेरी पलटणने ही मॅच दहा पॉईंटच्या लीडने जिंकलेली आहे. तर या दोन मॅचेसनंतर पॉईंट्स टेबलमध्ये काय काय बदल झाला आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर आता बघूया आपण पॉईंट्स टेबल. तर बाराव्या नंबरपासून सुरुवात करूया. तर नंबर बारावर येते ती म्हणजे तेलुगू टायटन्स. तेलुगू टायटन्स एकूण अकरा मॅचेस खेळले आहे, त्याच्यामधल्या फक्त दोनच मॅचेस जिंकल्या आहे आणि बारा मॅचेस हारल्या आहे, म्हणून त्याच्याकडे एकूण पंधरा पॉईंट आहेत. नंबर अकरावर येते ती म्हणजे यू पी योद्धा. यू पी योद्धाने एकूण पंधरा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या तीन जिंकल्या, अकरा मॅचेस हारल्या आणि एक मॅन मॅच टाय आहे, म्हणून त्यांच्याकडे तेवीस पॉईंट आहेत. नंबर दहावर येते ती म्हणजे तमिळ थलायवास. तमिळ थलायवासने एकूण चौदा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या पाच मॅच जिंकल्या, नऊ मॅच हारल्या आहे, असे एकूण त्याच्याकडे तीस पॉईंट आहेत. नवव्या नंबरवर येते ती म्हणजे बेंगलुरू बुल्स. बेंगलुरू बुल्सने एकूण पंधरा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या सहा मॅच जिंकल्या आणि नऊ मॅच हारल्या आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण सदोतीस पॉईंट आहेत. नंबर आठवर ई पटना पायरेट्स येते. पटनाने चौदा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या सहा जिंकल्या आणि सात हारल्या आहेत, म्हणून त्यांच्याकडे सुद्धा सदोतीस पॉईंट आहेत. यू मुंबाने सुद्धा तेरा मॅचेस खेळल्या आहेत, त्यांनी सहा जिंकल्या आणि सहा हारल्या आहेत, म्हणून त्यांच्याकडे सुद्धा सदोतीस पॉईंट आहेत आणि त्या नंबर सातच्या स्थानावर आहेत. नंबर सहावर ही बेंगॉल वॉरियर्स येते. बेंगॉल वॉरियर्सने एकूण तेरा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या सहा जिंकल्या, पाच मॅचेस हारल्या आणि दोन मॅचेस टाय आहेत, म्हणून त्यांच्याकडे अडतीस पॉईंट आहेत.
नंबर पाचवर ही हरियाणा येते. हरियाणाने एकूण तेरा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या सात जिंकल्या आणि पाच मॅच हारल्या आहेत. एक मॅच त्यांचीसुद्धा टाय आहे, म्हणून त्यांच्याकडे एकूण एकोणचाळीस पॉईंट आहेत. नंबर चारवर ही गुजरात येते. गुजरातने एकूण चौदा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या आठ जिंकल्या आणि सहा मॅचेस हारल्या आहेत, म्हणून त्यांच्याकडे चौवेचाळीस पॉईंट आहेत. नंबर तीनवर ही दबंग दिल्ली येते. दबंग दिल्लीने एकूण चौदा मॅचेस खेळल्या, त्याच्यामधल्या आठ मॅच जिंकल्या, चार मॅच हारल्या आणि दोन मॅच टाय आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण एकोणपन्नास पॉईंट आहेत आणि त्या नंबर तीनवर आहेत. नंबर दोनवर ही पुणेरी पलटण येते. पुणेरी पलटणने एकूण तेरा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या अकरा मॅचेस जिंकल्या आणि दोन मॅचेस हारल्या आहेत, म्हणून त्यांच्याकडे एकूण सत्तावन्न पॉईंट आहेत. आणि नंबर एकवर अजूनसुद्धा जयपूरच आहे. जयपूरने एकूण चौदा मॅचेस खेळल्या आहेत, त्याच्यामधल्या दहा जिंकल्या, दोन हारल्या आणि दोन मॅचेस टाय आहेत, म्हणून त्यांच्याकडे अठ्ठावन्न पॉईंट आहेत आणि पुणेरी पलटणकडे सत्तावन्न पॉईंट आहे, म्हणजे एक पॉईंटचा फासला हा आहे. तर हा होता पॉईंट्स टेबल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर भावांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रो कबड्डी रिलेटेड आपल्या मराठी भाषेमध्ये असेच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात.